नमस्कार आज एक ट्विट पाहिलं आहे जितेंद्र आव्हाडांचं त्यात त्यांनी लिहिलं आहे की जय भीम हा नारा कुठल्या एका जाती समुदायाशी निगडीत नाही आहे तर हा नारा जो आहे तो सगळ्यांना स्फूर्ती मिळावी म्हणून जय भीम असा दिलेला नारा आहे आणि त्याचे जे उद्गाते आहेत त्या नार्याचे बाबा हरदास एल त्यांची आज त्यांचं पुण्यस्मरण होतं त्यामुळे त्यांनी ते ट्विट केलं आहे पण ह्या माणसाला कुरापत काढण्याची जी सवय लागली आहे ना म्हणजे कुठलाही जातीसमूह असू द्या हिंदू असो मराठा असो किंवा आता गेला बाजार दलितांच्याही कुरापती काढायला सुरुवात केलेली आहे जय भीम हा नारा आमचे दलित बांधव देत आलेत आणि तो त्यांच्या समाजाशी संबंधित आहे वगैरे असं कोणी म्हणत नसलं तरी जय भीम म्हणजे आमचे दलित बांधव ही एक ओळख झालेली आहे आणि ती ओळख पुसण्याचा जर दर जितेंद्र आवाड परत प्रयत्न करत असतील आणि त्यांना समाजात तेडच निर्माण करण्याची हौस असेल तर आपण काय करू शकतो ही एक सहज कानावर पडलेली आणि वाचण्यात आलेली बातमी तुम्हाला सांगायची होती दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची अशी की संजय राऊतांचा एक मोठा स्टंट पुन्हा बाहेर आला आहे त्यांनी म्हणे खासदारकीसाठी बाळासाहेबांकडे मागणी केली होती की मला खासदार करा जेव्हा ते संपादक होते सामनाचे म्हणजे अजूनही आहेत त्यावेळेला त्यांना एक कॉम्पिटिटर होतं सामनात हिंदी सामना जो आहे दोपहर का सामना त्याचे संपादक संजय निरुपम हे दोन्ही संजय आणि या दोन्ही संजयांमधून त्यावेळेलाही विस्तव जात नव्हता असं नसलं तरी स्पर्धाही होतीच संजय निरुपम त्यांच्या प परीणं दोपहर का सामनाचा सा खप वाढवण्याचा सा प्रयत्न करत होते आणि त्याच वेळेला हे संजय राऊत आपली मुलूक मैदान तोप चालवत होते लेखणीच्या माध्यमातून कारण तेव्हा बाळासाहेब हयात होते बाळासाहेबांकडे संजय राऊत राज्यसभेची खासदारकी मागायला गेलेली होती आणि तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना झेडकारलं होतं तर ही गोष्ट सांगितली संजय निरुपम संजय निरुपम यांना जेव्हा खासदारकीची स्वप्न पडायला लागली तेव्हा संजय निरुपमने काय केलं होतं जाहीर राय ते स्वतः उद्धवजींसोबत रणथंबोरला गेले होते उद्धवजींची वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची हाऊस सगळ्यांना माहीत आहेच आणि या वाईल्ड लाईफ फोटोग्राफीसाठी मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरे त्यांचा सगळा लवाजमा आणि त्यासोबतच संजय निरुपम संजय निरुपमांचं काय काम होतं तिकडे त्यांना फोटोग्राफीतलं काय कळतं की ते उद्धवजींच्या बॅगा उचलणार होते तरीही संजय निरुपम गेले होते संजय निरुपमांनी त्या दरम्यान जे काही केलं कानात सांगण्याच्या गोष्टी वगैरे हो आणि त्यांची खासदारकी ही त्यानंतर उमेदवारी त्यांची ठरली म्हणजे ऐनवेळी सुरे सुरेश कलमाडींची ती जागा रिकामी झाली पुण्यातली खा राज्यसभेची आणि भाजपने ती जागा शिवसेनेला लढण्यासाठी मोकळी केली आणि मग उमेदवार कोण तर उमेदवार ठरला होता संजय तो राऊत की निरुपम हा जो घोळ होता तो बाळासाहेबांनी स्वतःच मिटवला होता ज्या वेळेला संजय राऊतांना कळलं की संजय निरुपमांना ही खासदारकीची तिकीट ही लॉटरी लागली आहे तेव्हा ते बाळासाहेबांकडे गेले आणि बाळासाहेबांना म्हणाले होते की मला खासदारकी कधी देणार मलाही राज्यसभेचा खासदार व्हायचा आहे तर तेव्हा बाळासाहेब म्हणाले तू तुझं काम कर, कर तुण तुण की गपसूप तुला काय करायची खासदारकी तेव्हा संजय निरुप संजय राऊत बाळासाहेबांना म्हणाले होते की मी काय फक्त सामनात बसून अग्रलेख लिहू बाळासाहेब भडकले होते बाळासाहेबांनी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं की तू गपचूप इथून निघ तुझं काम कर आणि हा अपमान बाळासाहेबांचा म्हणजे बाळासाहेबांनी संजय राऊतांचा केल्यानंतर त्यांच्या मनात कुठेतरी कटुता आलीच असणार ही कटुता अशी एकदा निर्माण झालेली नव्हती बाळासाहेब हे असे स्पष्ट वक्त होते की त्यांनी संजय राऊतांचा वारंवार अपमान केल्याचा जे केल्याचा जे काही दाखला म्हणा किंवा असे अनेक प्रसंग घडलेले आहेत मातोश्रीवर घडलेत साहेब जेव्हा सामनाच्या कार्यालयात यायचे तेव्हाही भडकून कधीतरी काहीतरी बोललेत आणि हे बघणारे प्रत्यक्षदर्शी या आमच्या संपर्कात बऱ्याचदा येऊन गेले आणि त्यांनी हे सांगितलेलं आणि त्यामुळेच संजय राऊतांची जी मेंटॅलिटी जी आहे ती माझ्या लक्षात आली शिवसेना कशी संपवायची का संपवायची बाळासाहेब ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंना म्हणणारा जो माणूस आहे हा संजय राऊत तो का असं म्हणतो हे सगळं याच्यामागे याच्यामागचं कारण किंवा हे सगळं कशात दडले तर यात दडले असे अनेक अपमान आहेत जे बाळासाहेबांनी संजय राऊतांचे केले होते आता उ उद्धवजींनी संजय राऊतांचा किती वेळा अपमान केला आहे आणि तो कुठे केला आहे याबद्दल तितकीशी माहिती माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी त्याच्यावर आज काही बोलत नाही आहे पण हा अपमान जो झाला आहे ना वारंवार संजय राऊतांचा त्यातच मोठं कारण दडले की संजय राऊतांना जेव्हा आपण म्हणतो ना हा माणूस शिवसेना संपवल्याशिवाय राहणार नाही त्यामागे हे अपमान आहेत मित्रो तुर्तास इथेच थांबतो कारण ही की तुम्हाला माहिती आहे राज्यसभेची संजय निरुपम घेऊन गेले नंतर ते दुसऱ्या ही खासदार झाले होते संजय राऊतांना काही हा हा मान मिळत नव्हता अस्वस्थ असलेल्या संजय राऊतांनी त्यासाठी किती पापड वेललेत हे त्यांचे त्यांना माहिती अखेरीस ते खासदार झाले सलग आता तीन चार टर्म ते खासदार आहेत की भोगतायत उपभोगतायत भोगण्यापेक्षा म्हणणं सोबतीला ते जी प्रिव्हिलेज मिळतात सुरक्षा यंत्रणा आहे ते सगळं त्याचाही उपभोग घेत आहेत असो तो त्यांना लखलाब असो मला फक्त एवढंच सांगायचं होतं की जे काही घडतं आहे त्यामागे कुठल्या कुठल्या घटना कशा ट्रिगर होतात तर हे मूळ जे असं कुठेतरी दडलेलं असतं तूर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूस तोर आपली काळजी घ्या आणि पात्र आकाराडीची नाही धन्यवाद नमस्कार